नदी प्रणालीच्या या व्हिडिओमध्ये आपण आज महाराष्ट्रातील इतर नद्यांची खोरी पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नद्यांच्या खोऱ्यांची त्याच्या वाहनाच्या दिशेवरून विभागणी केली होती. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील इतर नद्यांचे खोरे जे आहेत याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर बघा, सर्वात महत्त्वाचं गोदावरी नदीचं खोरं महाराष्ट्रामध्ये दक्षिण भारतातील व आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी असून ती दख्खनच्या पठारावर पश्चिम घाटापासून, ठीक आहे, दख्खनच्या पश्चिम घाटापासून तर पूर्व घाटापर्यंत वाहते आणि पुढे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. ठीक आहे, महाराष्ट्राचा जर विचार केला तर हा समजा महाराष्ट्राचा मॅप आहे, आपण कन्सिडर करूया. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर इथं आपल्याला सह्याद्री पर्वत पाहायला मिळते. ठीक आहे, तर सह्याद्रीच्या सह्याद्रीचा आपण पश्चिम घाट म्हणून सुद्धा ओळखतो. सह्याद्रीपासून ही समोर जाऊन बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. ठीक आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील गंगा नदीच्या खालोखाल ही एक पवित्र नदी मानली जाते आणि तिला दक्षिण भारताची गंगा असं म्हणून सुद्धा ओळखतात. बऱ्याच वेळा साध्या ज्या छोट्या परीक्षा, छोट्या म्हणजे ज्या सरळ सेवेच्या परीक्षा आहेत त्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न येत आहेत, दक्षिण भारताची गंगा. ठीक आहे, त्यानंतर जर बघितलं तर नदी प्रणालीचं जे क्षेत्र आहे, नदी प्रणालीच्या क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर सह्याद्री पर्वतात नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी टेकडीवर, ठीक आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, याच्यावर बरेच प्रश्न आलेले आहेत सरळ सेवेमध्ये की गोदावरी नदीचा उगम कुठं होतोय ते त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी टेकडीवर गोदावरी नदीचा उगम आहे. ठीक आहे, आणि ह्याच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. गोदावरी नदीचे उगमस्थान अरबी समुद्रापासून पूर्वेकडे फक्त ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, गोदावरी नदीच्या प्रवाहाची सर्वसाधारण दिशा जी आहे ही पूर्व व आग्नेयच आहे. हे बघा, याच्यामध्ये दिसतंय, जर आपण ह्या दिशेला उत्तर म्हणलो, ही पूर्व, ही पश्चिम आहे, त्याच्यानंतर ही दक्षिण, ठीक आहे, आणि ही आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ही ईशान्य. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर गोदावरीची दिशा ही आपल्याला या दिशेने वाहताना दिसते, जिला आपण पूर्व किंवा आग्नेय दिशेने आहे असे आपण तिला म्हणू शकतो. ठीक आहे, पूर्व किंवा आग्नेय दिशेने आहे. दख्खनच्या पठारावरून वाहणारी ही नदी महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेशातून वाहत जाऊन पुढे मुखाजवळ त्रिभुज प्रदेश निर्माण करून पूर्वेस बंगालच्या उपसागरास जाऊन मिळते. गोदावरीची एकूण लांबी सुमारे चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे. हा महत्त्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवणे. त्यानंतर तिचे जे क्षेत्र आहे ते तीन लाख तेरा हजार तीनशे एकोणनव्वद चौरस किलोमीटर इतकं आहे. गोदावरी नदी प्रणालीचे क्षेत्र आहे तीन लाख तेरा हजार तीनशे एकोणनव्वद चौरस किलोमीटर. ठीक आहे. यानंतर महाराष्ट्रापैकी महाराष्ट्रात नदीचा प्रवाह सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. हे बघा, तिची एकूण लांबी आहे चौदाशे पासष्ट आणि त्यापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किलोमीटर एवढी तिची लांबी आहे. नदी प्रणालीचे क्षेत्र एक लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर आहे. महाराष्ट्रातील गोदावरी खोरीमधून महाराष्ट्रातील गोदावरी खोऱ्यामधून दरवर्षी सुमारे सदोतीस हजार आठशे तीस दशलक्ष घनमीटर पाण्याचा प्रवाह वाहतो. यामध्ये बघा, इथं ह्या मॅपमध्ये दिसतंय हा जो पूर्ण क्षेत्र आहे, हे बघा ह्या डॉटनं जे दिसतंय याला आपण काय म्हणतो, गोदावरी नदीचं क्षेत्र आहे किंवा गोदावरी नदीचं खोरं या भागामध्ये दिसतंय. हा जो पूर्ण भाग आहे हा गोदावरी नदी खोऱ्याचा भाग येते. ठीक आहे, चला यामध्ये बघा महाराष्ट्रातील नदी प्रणालीमध्ये महाराष्ट्रात सह्याद्रीच्या जलविभाग विभाजनामुळे, ठीक आहे, पूर्ववाहिनी नद्या वाहतात. पूर्ववाहिनी पश्चिम वाहिनी आपण ते मागच्या व्हिडिओत पाहिले. त्याच्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगर रांगा, ठीक आहे, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग व शंभू महादेव डोंगर रांगा या चार जल प्रमुख जलविभाजकांमुळे नद्यांचा जो क्रम आहे तो कसा होतो बघा. जर आपण महाराष्ट्र बघितला, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात वर आहे इथं सातपुडा पर्वत. ठीक आहे, सातपुडाच्या नंतर हा आहे सह्याद्री पर्वत. ठीक आहे, सातपुडा, त्याच्यानंतर आहे सह्याद्री पर्वत. सातपुडाच्या खाली जर बघितलं तर इथं सातमाळा अजिंठा डोंगर रांग येते. त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग आहे आणि सगळ्यात शेवटी शंभू महादेव डोंगर रांग. ठीक आहे, याच्यामध्ये जर बघितलं तर सातपुडाच्या वरून भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये वाहणारी जी नदी आहे हिचं नाव आहे बघा नर्मदा नदी. नर्मदा, नर्मदाच्या खालोखाल इथे वाहते तापी नदी. कोणतीही तापी. तापीच्या नंतर बघा सातमाळा अजिंठाचा डोंगर रांग, त्याच्या खालून वाहते गोदावरी नदी. ठीक आहे, गोदावरीच्या नंतर पुण्यामध्ये भीमाशंकरला उगम पावते, तिचं नाव आहे भीमा नदी. आणि सर्वात शेवटी बघितलं तर कृष्णा नदी. ठीक आहे, ही आहे भीमा, ही आहे गोदावरी आणि ही आहे कृष्णा. ठीक आहे, चला तर हे नद्यांचा क्रम आहे, हे थोडा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जसं ह्या हा जो सह्याद्रीचा पर्वत आहे बघा, सह्याद्रीमुळे काय होतंय, नद्यांचा पूर्ववाहिनी आणि पश्चिम वाहिनी अशा दोन भागामध्ये आपण त्याची विभागणी करतो, पूर्ववाहिनी आणि पश्चिम वाहिनी. ठीक आहे, त्याच्यामध्ये बघा पश्चिम वाहिनी ज्या नद्या आहेत सह्याद्री पर्वताच्या पलीकडच्या, ज्यांना आपण कोकणामधल्या नद्या म्हणतो, त्याच्यामध्ये वैतरणा आहे, उल्हास आहे, सावित्री आहे, यासारख्या काही नद्या आहेत, ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. ठीक आहे.
पुन्हा बघा, राजकीय क्षेत्राचा जर विचार केला तर गोदावरी खोऱ्यामध्ये प्रवाहाच्या पहिल्या टप्प्यात नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भाग, नगर जिल्ह्याचा उत्तर भाग, ठीक आहे. नगर म्हणजे आता अहिल्यानगर, अगोदर त्याचं नाव होतं अहमदनगर, ठीक आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यातील सर्व जिल्हे येतात. याशिवाय पूर्व भागात जर विचार केला तर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे विदर्भाचे जिल्हे न गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापलेले आहेत. आणि संपूर्ण गोदावरी खोऱ्याने महाराष्ट्राचे एकोणपन्नास टक्के इतकं क्षेत्र व्यापलेलं आहे. ठीक आहे, महाराष्ट्राने महाराष्ट्राचे एकोणपन्नास टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. आणि हे जर भारताच्या दरम्यान विचारलं तर भारतासाठी जवळपास दहा टक्के क्षेत्र आहे. ठीक आहे, भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या जवळपास दहा टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. नऊ पॉईंट समथिंग आहे, त्याला आपण दहा कन्सिडर करू शकतो. ठीक आहे, चला गोदावरी नदीचे विभाग बघायचे आहेत आपल्याला. आता हे जे गोदावरी नदीचे विभाग आहेत यामध्ये बघा, सर्वात महत्वाचं गोदावरी नदीचं खोरं आहे. ठीक आहे, गोदावरी नदीचं खोरं आहे. त्यानंतर गोदावरी पूर्णा नदीचं खोरं आहे. त्यानंतर आहे मांजरा नदीचं खोरं, पैनगंगा नदीचे खोरे, वर्धा नदीचे खोरे, वैनगंगा नदीचे खोरे, प्राणहिता नदीचे खोरे, इंद्रावती नदीचे खोरे. हे आपल्याला नदीच्या खोऱ्याची विभागणी करता येते गोदावरीच्या ज्या उपनद्या आहेत त्यांच्या. आता बघा, गोदावरीचं जे मुख्य खोरं आहे याच्यामध्ये जर पाहिलं तर गोदावरीचा उगम जे आहे ब्रह्मगिरी टेकड्यात, ठीक आहे, नाशिक जवळच्या ब्रह्मगिरी टेकड्यामध्ये झाल्यानंतर नदी डोंगराळ भागामध्ये, डोंगराळ भाग जो आहे याला ओलांडून काय होते, खाली येते. खाली आल्यानंतर नाशिकला येईपर्यंत नदीचे पात्र काय होते, अरुंद असून तिचा प्रवाह खडकाळ प्रदेशात आहे. ठीक आहे, गोदावरीच्या उजव्या तीरावरून तिला उजव्या तीरावरून किंवा दक्षिणेकडून तिला दारणा, प्रवरा, मुळा, बोर, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका या नद्या मिळतात. तर डाव्या तीरावरून किंवा उत्तरेकडून, ठीक आहे, हे बघा, ही जर गोदावरी असेल तर हा झाला. आता हिची वहनाची दिशा, ठीक आहे, ज्या दिशेला वाहते त्याच्यावरून आपण तिची उजवी आणि डावी दिशा असं ठरवतो. तर बघा, ही आहे तिची डावी बाजू, ही आहे उजवी बाजू. ठीक आहे, उजवीलाच आपण दुसरं नाव आणखी म्हणू शकतो दक्षिण दिशा किंवा दक्षिणेकडचा तीर, आणि हा आहे उत्तरेकडचा तीर. ठीक आहे, तर बघा दक्षिणेकडून किंवा डाव्या तीराकडून, सॉरी डाव्या तीराकडून किंवा उत्तरेकडून, डाव्या तीराकडून किंवा उत्तरेकडून तिला कादवा, शिवना, खाम ह्या नद्या येऊन मिळतात. ठीक आहे, गोदावरी नदी ही अहमदनगर, आता सध्या त्याचं नाव बदललेलं आहे अहिल्यानगर पाहिजे, ठीक आहे, अहिल्यानगर आणि संभाजीनगर तसेच बीड जिल्ह्याच्या उत्तर सरहद संभाजीनगर जालना जिल्ह्यांशी निगडीत आहे. ठीक आहे, पुढे तेलंगणामधून नांदेड जिल्ह्यातून गोदावरी नदी पूर्वेकडे वाहते आणि पुन्हा गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण सरहद्दीजवळून महाराष्ट्रात प्रवेश करते. येथे उत्तर दक्षिण दिशेने वाहणाऱ्या प्राणहिता आणि इंद्रावती नद्या मिळतात. ठीक आहे. विदर्भाचा जर विचार केला या भागामध्ये तर काय होते, नांदेडच्या नंतर गोदावरी पुन्हा महाराष्ट्रात येते आणि इथे हिला इंद्रावती आणि प्राणहिता ह्या दोन नद्या येऊन मिळतात गडचिरोली विदर्भामध्ये. ठीक आहे, गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण सरहद्दीजवळ. कळसुबाई शिखराजवळ उगम पावणारी दारणा नदी नाशिकच्या दक्षिणेस चोवीस किलोमीटर अंतरावर उजव्या किनाऱ्याच्या उजव्या किनाऱ्याने, हे लक्षात ठेवा, दारणा नदी कुठं आहे आपण आताच बघितलं की उजव्या तीरावरून येऊन मिळते. ठीक आहे, गोदावरीला मिळते. आणखी सतरा किलोमीटर अंतरावर डावीकडून नांदूर येथे कादवा नदी मिळते. तिच्यानंतर हरिश्चंद्र डोंगरावर भंडारदराजवळ प्रवरा नदीचा उगम होतो. प्रवरा नदी ही नगर जिल्ह्यातील एक महत्त्वाची नदी आहे. ठीक आहे. प्रवरा व मुळा नदीच्या संयुक्त प्रवाहावर नेवासे हे शहर वसलेले आहे. यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला सरळ सेवामध्ये दिसतंय की प्रवरा आणि मुळा नदीच्या संयुक्त प्रवाहावर नेवासे शहर वसलेले आहे. ठीक आहे. पुढे गोदावरीस प्रवाह उजवीकडून मिळतो. हा प्रवाह काय होतोय, गोदावरीला उजवीकडून मिळते. कोणता? प्रवराचा आणि मुळा नदीचा. त्याच्यानंतर सातमाळाच्या डोंगरात शिवना नदीचा उगम पाहून दक्षिणेला वाहते, गोदावरीस येऊन मिळते पुन्हा ती. याशिवाय बालाघाट डोंगरात बीड जिल्ह्यातून उगम पावणारी सिंदफणा नदी पैठणच्या पूर्वेस येऊन मिळते. ठीक आहे. चला त्याच्यानंतर बघा गोदावरी पूर्णेचे खोरे. आता ही पूर्णा कोणची आहे? दक्षिण पूर्णा. ठीक आहे. उत्तर पूर्णा जी आहे ती उत्तर पूर्णा कोणाला मिळते? तापीला. आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये ते. आणि ही जी आहे ही दक्षिण पूर्णा. ठीक आहे. अजिंठ्याच्या डोंगरात पूर्णा म्हणजे कोणती? दक्षिण पूर्णा. ठीक आहे, दक्षिण पूर्णा उगम पावते व पूर्णा स्थानकाच्या दक्षिणेकडे परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णाचं रेल्वे स्थानक आहे, रेल्वे जंक्शन आहे, त्या जंक्शनच्या जवळच. ठीक आहे, त्या रेल्वे स्टेशनवरून ही गाडी ही आपल्याला नदीचा संगम झालेला दिसते पण तिथे. ठीक आहे. पूर्णा स्थानकाच्या दक्षिणेकडच्या भागावर दक्षिणेकडे परभणीवरून आलेली पूर्णा नदी आणि डावीकडून गोदावरी येऊन मिळतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे बघा त्याच्या अगोदर दुधना नदी आणि पूर्णा नदी ह्या दोन नद्यांचा संगम जो आहे तो आपल्याला पूर्णामध्ये दिसतो. त्यानंतर पूर्णा नदीला डाव्या तीरावरून खेळणा तर उजव्या तीरावरून अंजना, गिरजा, कापरा, दुधना ह्या नद्या येऊन मिळतात. त्याच्यानंतर आहे बघा मांजरा नदीचे खोरे. मांजरा नदीचा विचार केला तर बीड जिल्ह्यात पाटोदा पठारावरील आंबेजोगाईच्या दक्षिणेकडे मांजरा नदी वाहते. नंतर लातूर जिल्ह्यात लातूर व निलंगा तालुक्यामधून वाहते. पुढे कर्नाटकमध्ये काही अंतर गेल्यावर पुन्हा लातूर जिल्ह्याच्या सरहद्दीवरून वाहते आणि नांदेडवरून पुढे गेल्यावर महाराष्ट्राच्या सीमेवर काडलवाडीजवळ काय होते ती काडलवाडीजवळ उजवीकडून गोदावरीस मांजरा नदी येऊन मिळते. ठीक आहे. पुन्हा ह्या खोऱ्यामध्ये जर बघितलं तावरजा, तेरणा, गिरणा, लेंडी, मन्याड या नद्याही वाहतात आणि बीड जिल्ह्याची दक्षिण सरहद मांजरा नदी मांजरा नदीमुळे निर्माण होते. ठीक आहे.
त्याच्यानंतर बघा, नाशिक ते नांदेड दरम्यान गोदावरी नदी बेसाल्ट खडकमय बेसाल्टचा जो खडकाचा प्रकार आहे या भागातून वाहते. हा खडक कठीण स्वरूपाचा असल्याने अपक्षरण कार्य कमी होते. सह्याद्री व डोंगर रांगावरून वाहणाऱ्या उपनद्यांमुळे गोदावरी खोऱ्यात गाळाचे मैदान निर्माण झाले आहे. मुख्य गोदावरीच्या खोऱ्यात नाशिक, नेवासे, औरंगाबाद, आता नाव बदललेलं आहे संभाजीनगर, जालना, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, परभणी, बीड, नांदेड, उदगीर वगैरे महत्त्वाची शहरे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पूर्व विदर्भातील नद्या. पूर्व विदर्भातून वाहणाऱ्या नद्या ज्या आहेत याच्यामध्ये वर्धा, वैनगंगा यांचा साधारण प्रवाह जो आहे तो उत्तरेकडून दक्षिण दिशेने असून त्यांचा गोदा त्या ज्या आहेत त्या गोदावरीस येऊन मिळतात समोर. मराठवाड्यातून उगम पावलेली पैनगंगा नदी पूर्वेकडे वाहत जाते. ठीक आहे. नदी ही जी आहे कोणती, मराठवाड्यातून उगम पावलेली पैनगंगा नदी ही काय होते, पूर्वेकडे वाहत जाते. आणि पैनगंगा खोरीचा पैनगंगा नदीच्या खोऱ्याचा जर विचार केला तर अजिंठा टेकड्यात आग्नेय उतार, ठीक आहे, अजिंठा टेकड्यांचा जर विचार केला आग्नेयच्या उतारावर पैनगंगा नदीचा उगम होतो. आणि पैनगंगा ही नदी बुलढाणा व यवतमाळ पठारावरून पूर्वेकडे वाहते. आणि पूर्वेकडे जात असताना यवतमाळच्या पूर्व सरहद्दीवरून किंवा यवतमाळच्या बॉर्डरवरून बल्लारपूर येथे वर्धा नदीला पैनगंगा मिळते. ठीक आहे. पैनगंगा नदी ही वाशिम व यवतमाळ जिल्ह्यांची दक्षिण सीमा आहे, हे लक्षात ठेवा. पैनगंगा नदी जी आहे वाशिम आणि यवतमाळ ह्या दोन जिल्ह्याची काय आहे, दक्षिण सीमा आहे. ठीक आहे. पैनगंगा नदीला उजव्या किनाऱ्यावरून कयाधू नदी तर डाव्या किनाऱ्यावरून पूस, अडाण, अर्णा, वाघाडी, खुनी ह्या उपनद्या मिळतात. ही जी कयाधू नदी आहे हिंगोली जिल्ह्यामधून वाहते. ठीक आहे. कयाधू नदी जी आहे हिंगोली जिल्ह्यामधून वाहते. तर हिला डाव्या किनाऱ्यावरून कोणती मिळते, पूस, अडाण, अर्णा, वाघाडी, खुनी ह्या उपनद्या मिळतात. उपनद्या तुम्ही नद्यांचा जो क्रम आहे तो एकदा लिहून घेऊन त्याच्यासोबत हे एवढं पाठ करणं गरजेचं आहे, यावरती प्रश्न येतातच. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा वर्धा नदीचं खोरं. आता वर्धा नदीच्या खोऱ्याचा विचार केला तर मध्य प्रदेशमधल्या बैतूल जिल्ह्यात, ठीक आहे, मध्य प्रदेशमधल्या बैतूल जिल्ह्यामध्ये सातपुडा रांगांच्या दक्षिण उतारावर वर्धा नदीचा उगम होते. ठीक आहे. सातपुडा पर्वतरांग जे आहे ह्याच्या दक्षिणेकडच्या भागामध्ये, ठीक आहे, बैतूल जिल्ह्यात, बैतूल जिल्ह्यामध्ये सातपुडाच्या दक्षिण रांगामध्ये किंवा सातपुडाच्या दक्षिण उतारावरती वर्धा नदीचा उगम होतो. आणि पूर्वेकडे तापी खोऱ्यात वाहणाऱ्या पूर्णा नदीपासून अगदी थोड्याशा जलविभाजकाने वेगळी झालेली आहे. साधारणपणे उत्तर दक्षिण दिशेने वर्धा नदी चारशे पंचावन्न किलोमीटर वाहते. वर्धा नदीला वर्धा नदीला उजव्या किनाऱ्याने, ठीक आहे. आता इथं बघा वर्धा नदीचा जर आपण वाहण्याची दिशा बघितली तर ही उत्तर दक्षिण आहे. ठीक आहे, ही उत्तर दक्षिण ह्या दिशेला वाहते नदी. तर ही जी बाजू आहे हिची काय होईल, उजवी बाजू, आणि ही जी आहे ही डावी बाजू. हिला पूर्व म्हणू आपण आणि हिला पश्चिम म्हणू. ठीक आहे. तर ही जी आहे ही उत्तर दक्षिण वाहत असताना हिच्या पूर्व आणि पश्चिम अशा हिला उजव्या आणि डाव्या बाजू. कारण गोदावरी जर बघितली तिचा आपण जर एक साधारण प्रवाह बघितला तर पश्चिम पूर्व दिशेने, ठीक आहे, पूर्व पश्चिम.
किंवा पश्चिमेकडून पूर्व. तर ह्याच्यामध्ये आपण जर तिची डावी बाजू किंवा उजवी बाजू म्हणलं तर उत्तर आणि दक्षिण सांगू शकतो, पण ही उत्तर दिशेनं दक्षिण, उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत असताना वर्धा नदी, त्यामुळे हिची डावी आणि उजवी बाजू काय होईल, पूर्व किंवा पश्चिम होईल. हे थोडंसं लक्षात ठेवा. वर्धा नदीला उजव्या किनाऱ्याने वेमला, निरगुडा, विदर्भ, तर डाव्या किनाऱ्याने कार, बोर, नंद, इरई या उपनद्या येऊन मिळतात. ठीक आहे. वर्धा नदी ही वर्धा अमरावती जिल्हा व पुढे यवतमाळ जिल्ह्याची सरहद्द निर्माण करते. ठीक आहे. वर्धा नदी काय, यवतमाळ सॉरी वर्धा अमरावती जिल्हा आणि यवतमाळ जिल्हा या दोघांची काय करते, सरहद निर्माण करते. त्यानंतरची आहे बघा वैनगंगा नदीचं खोरं. वैनगंगा नदीच्या खोऱ्यामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्राच्या सरहद्दीबरोबर, ठीक आहे, महाराष्ट्राच्या सरहद्दीबरोबर मध्य प्रदेशामध्ये मैकल पर्वतरांगात शिवनी जिल्ह्यात दरकेसा टेकड्यांजवळ भाकल येथे वैनगंगा नदीचा उगम पाहून दक्षिणेकडे सुमारे तीनशे किलोमीटर अंतर जाते. ठीक आहे, दक्षिणेकडे म्हणजे महाराष्ट्रात येते ते. नागपूरच्या मैदानावरून वाहत येणाऱ्या कन्हान, पेंच तसेच गोंदिया जिल्ह्यातून येणारी बाघ नदी या सर्व नद्या वैनगंगेस येऊन मिळतात. तसेच चंद्रपूर जिल्ह्यात वर्धा व वैनगंगा या नदीचा संगम चंद्रपूरच्या दक्षिणेस होतो. यापुढे तिला प्राणहिता या नावाने ओळखले जाते. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. वर्धा व वैनगंगा या नदीचा संगम, वर्धा व वैनगंगा या नदीचा संगम याला पुढे काय म्हणतात, प्राणहिता या नावाने ओळखले जाते. चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याची उत्तर दक्षिण सरहद्द, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याची उत्तर दक्षिण सरहद्द वैनगंगा नदीमुळे निर्माण होते. त्यानंतर आहे बघा प्राणहिता नदी. ठीक आहे, प्राणहिता वर्धा व पैनगंगा या नद्यांचा एकत्रित प्रवाह. ठीक आहे, वर्धा आणि पैनगंगा या दोन नद्यांचा जो एकत्रित प्रवाह आहे आणि पुढे जाऊन काय वैनगंगेबरोबरील संयुक्त प्रवाह. ठीक आहे, वर्धा पैनगंगा ह्यांचा जो प्रवाह आहे पुढे जाऊन काय होते, वैनगंगेबरोबर संयुक्त होते. या प्रवाहाला प्राणहिता नदी म्हणतात. ठीक आहे, हे पण हे सुद्धा महत्वाचं आहे, याला लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रात व तेलंगणात सुमारे एकशे सतरा किलोमीटर सरहद्द तयार करते. गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली जिल्ह्यामध्ये सरहद्दीवर गोदावरीला प्राणहिता नदी येऊन मिळते. मी तुम्हाला सांगितलं होतं आताच, आहे ना. हा महाराष्ट्र असेल तर गडचिरोलीच्या ह्या भागामध्ये गोदावरी जेव्हा वर येते आल्यानंतर हिला या भागामध्ये प्राणहिता नदी मिळते. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे इंद्रावती नदीचे खोरे. मध्य प्रदेशात उगम पावणारी इंद्रावती नदी विदर्भाच्या गडचिरोली जिल्ह्याच्या आग्नेय सरहद्द निर्माण करून वाहते व पुढे गोदावरीला जाऊन मिळते. इंद्रावती नदीला बांदिया, आकेरा, डोंगरी, कोठारी या उपनद्या येऊन मिळतात. ठीक आहे. तर हा नदी प्रणालीबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नदी प्रणालीमध्ये नदीच्या खोऱ्यांबाबतच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नद्यांवरती जे काही प्रमुख खोरे आहेत त्या खोऱ्यांबद्दलची माहिती घेऊया.
सॉरी नद्या ज्या आहेत यांच्यापैकी त्या नद्यांवरती जे काही प्रमुख धरणं आहेत, तसेच या नद्यांच्या काठांवरती काही काही ऐतिहासिक शहर आहेत यांच्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.